नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण रानभाजीपासून एक रेसिपी करणार आहे. तर तुम्ही आता ह्या भाजीला ओळखता का नाही? आमच्याकडे ह्या भाजीला फांदीची भाजी म्हणते. आणि ही भाजी म्हणजे वेल असतो आणि वेल असं झाडावर चढलेला असतो आणि त्याचं एक एक पान करून असं तोडावं लागतंय. आणि तोडल्यानंतर थोडं थोडे देठ राहते, पण मी ते पण काढून टाकलेत आणि नुसते असे पानं पानं ठेवलेले. आणि ही पावसाळ्यातच भेटते आपल्याला. आणि खाण्याचा उद्देश म्हणजे दुसऱ्या भाज्या आपण खातो का त्याला सगळे खतं, रासायनिक खतं असतात आणि याला खताचा अजिबात वापर नसतोय, काही नसतोय. हे असं पाऊस पडला की येते आणि आपोआप वर वेल चढतो आणि नुसत्या पावसाच्या पाण्यावर येत असते. त्याच्यामुळं आवर्जून एकदा तरी ही भेटल्यावर नक्की खा तुम्ही. आणि जे मी रेसिपी करणार आहे त्या पद्धतीनं करा, किंवा याची ना हटून भाजी पण छान होते आणि कोरडी भाजी पण चांगली होते. मेथीची भाजी आपण कोरडी करतो का तशी पण होते. तर ही अशी एवढी भाजी घेतलेली आहे, आता याला धुवून काढते मी आणि आपल्याला बारीक कापून घ्यायचे. आता आपण फांदीच्या भाजीपासून ना शेंगुळे करणार आहे, किंवा आम्ही फळं पण म्हणतो त्याला. तर त्याच्यासाठी मी 3 पीठं घेतलेले आहेत. बेसन पीठ घेतलं आहे, गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ. आता त्याच्यासाठी हिरवी मिरचीचं वाटण करणार आहे, ते दाखवते. हिरवी मिरची घेतली, जिरे, लसण. लसण असा गावरान इतका छान लागतोय आणि जास्तचा वापर करायचा याच्यामध्ये जिरे आणि लसण, मग ना आपले शेंगुळे एकदम छान लागते. मीठ घेतलंय चवीनुसार, हळद, थोडंसं हिंग, कोथिंबीर काही आणि काड्या काही. हे असं आता कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि लसणचं वाटण करून घेते. आता आपण पीठ भिजवणार आहे, त्याच्यासाठी आता आधी काय केलेलं आहे, ही भाजी धुतली आणि अशी कापून घेतली, बारीक कापायची. आता आधी भाजी टाकून देऊ आणि हे 3 पीठ घेतलेले ते टाकायचे. थोडासा ओवा टाकू आपण चोळून, थोडंसं हिंग, एक चुटकी हिंग आहे, हळद, आणि मीठ, चवीनुसार मीठ टाका.
आणि हे हिरवी मिरचीचं असं वाटण वाटून घेतलेलं आहे, आता हे पण टाकून द्यायचं. आता आपण आधी याला मिक्स करून घेऊ आणि मग पाणी टाकून भिजवून घेऊ. या पानामध्ये ना चिकटपणा पण असतोय, तर चांगले एक असं एकजीव होते लगेच. बारीक कापून घ्यायचे पण पानं. आता आपण थोडं पाणी टाकून भिजवून घेऊ, जास्त पाणी नाही लागत. आणि फांदीची भाजी म्हणतो ना त्याला तुम्ही काय म्हणता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. वेल असतो बघा या, म्हणजे असं शेताला कुंपण केलं का त्याच्यावर पण येतो, आणि नाही तर मग असं झाडाझुडपावर किंवा डोंगराळ भागात पण असते हे वेल. असं जमिनीवर नाही राहतो, वर चढतो. पाणी एकदम थोडं लागतं याला, एवढ्याच ह्याच्यात आपलं भिजवणं होतं येतं. हे असं पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजे आपला पाण्याचा हात घेऊन ना हे असं शेंगुळ्याला वळता आलं पाहिजे. असं पीठ भिजवायचं. जास्त घट्ट भिजवलं ना तर निबर होते, मग घशामध्ये असं फसल्यासारखे होते. तर थोडं सैलसरच असं भिजवायचं आणि याच्या शेंगुळे करायचे. तुम्ही ह्याच प्रकारे हेच प्रमाण सगळं घेऊन पीठ वगैरे तिन्ही घेऊन याचे धपाटे पण छान होते. आणि याच्या पुऱ्या तुम्हाला तळून जर खायच्या असेल तर पुऱ्या पण छान होत्यात. पुऱ्याला थोडं अजून घट्ट भिजवावं लागेल, पुऱ्या पण याच्या छान होत्या. आता शेंगुळे करायचेत ना, त्याच्या आधी आपण फोडणी देऊन ठेवू. कढई ठेवली, थोडंसं तेल टाकायचं आणि जिरे मोहरी टाकायची, थोडे थोडे जिरे मोहरी टाकायची. आणि याचा तडतड आवाज आला की आपल्याला पाणी टाकायचं. मग पाण्याला उकळी येऊपर्यंत आपण शेंगुळे तयार करणार आहे. आता जिरे मोहरी तडतडायली चांगली, म्हणजे अशी फुटल्याशिवाय आपल्याला पाणी नाही टाकायचं, म्हणजे जास्त करपून पण द्यायची नाही. आता पाणी टाकू आपण. आपल्याला पाणी नंतर पण गरम करून टाकता येते. आता एवढं टाकलं मी, 2 तांबे पाणी लागले. तर चवीसाठी आपल्याला थोडंसं मीठ पण टाकायचं पाण्यामध्ये. म्हणजे जर हे पाणी पण तुम्हाला जर फळं आपले हे झाले ना शेंगुळे, तर पाणी पण पिता येते, छान लागते पाणी. तर जर आवडत असेल तर जास्त पाणी टाकायचं, नाही तर एकदम शेंगुळ्यापुरतंच टाकायचं, मग नसल पाणी प्यायला आवडत तर. आता आपण शेंगुळे करू.
आधी थोडंसं असं दोन्ही हाताला पाणी लावून घ्यायचं आणि मग आपल्याला हातावर हे शेंगुळे तयार करायचे. हे असं ओळून असं गोल करून ठेवायचं. काही लंबुळे केलं तरी चालतंय. थोडंसं घट वाटत असेल तर थोडंसं परत आपल्याला भिजून घेतलं तरी चालतंय पीठ, म्हणजे असे करता आले पाहिजे पटकन. घट्ट असल्यावर ना होत नाही लवकर. आता ह्या पद्धतीने मी असेच करून घेते सगळे आणि मग आपण उकळी आल्यावर पाण्यामध्ये सोडून देऊ. हे बा असे मी शेंगुळे करून घेतलेत आणि काही हे असे पण केलेत 2-4, म्हणजे असे पण केले तरी चालते आणि असे करून घेतलेत. आता आपण पाण्याला उकळी आलेली तर पाण्यामध्ये सोडून देऊ. असे पाण्याला उकळी आल्यावरच हे शेंगुळे पाण्यामध्ये सोडायचे. आणि आता एवढे सोडले ना तर ह्याला उकळेपर्यंत आपल्याला दुसरे टाकायचे नाही, दुसरे तोपर्यंत तयार करायचे, एकदम तयार करून ठेवायचे नाही. आता एवढे सोडले की मी अजून करणार आहे, मग हे तोपर्यंत उकळते, म्हणजे मग एकाला एक चिटकत पण नाही. हे असे लंबुळे पण करणार आहे आणि असे गोल. आता हे एवढे जेवढे केले का तेवढे मी टाकते, मग याला चांगलं उकळते आणि तोपर्यंत हे उकळी याला फुटेपर्यंत आपण खाली करून घेऊ. आणि मग प्रत्येक घाणं आपल्याला असंच करायचं आहे, उकळल्यावर खालचे टाकायचे. आता मी अशा प्रकारे राहिलेले करून घेते आणि पाणी कमी पडल्यावर परत गरम करून टाकायचं जर आवडत असेल तर. शेंगुळे शिजलेले आहेत, आता आपण गॅस बंद करू. हे असं इतकं पाणी लागतंय आम्हाला, तर पाणी मग असं प्यायला खूप छान लागतंय सर्दी झाल्यावर आणि असं बाहेर पाऊस पडतोय तर असे शेंगुळे करून एकदा नक्की खा. या पद्धतीनं भाजी भेटली तर ह्या भाजीचे करून खा, एकदम पौष्टिक भाजी ही. आता आपण काढून घेऊ. अशा प्रकारे फांदीच्या भाजीचे शेंगुळे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.